शहराच्या विकासाचा उज्ज्वल इतिहास घडवणारे, सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत अग्रस्थानी असलेले आणि जनसेवेचा आदर्श ठेवणारे नाव रोज़िदा शेख. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये शांतीनगर न्यू कॉलनीतून प्रचंड मताधिक्याने विजय घेऊन तीन वेळा नगरपालिका सदस्यपदाची जबाबदारी सांभाळताना त्यांनी बालवाडी व न्यू इंडिया कॉन्व्हेंटची स्थापना, प्रौढ शिक्षणाद्वारे महिलांना साक्षरतेचा प्रकाश, गरजूंना आरोग्य सुविधा आणि महिला सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवले. या लढ्यांमध्ये त्यांच्या प्रत्येक यशस्वी टप्प्यावर त्यांच्या पतीचे अहम योगदान, प्रेरणा आणि पाठबळ नेहमीच त्यांच्या मागे होते. आज दुर्दैवाने त्यांचे पती सोबत नाही, पण त्यांच्या आठवणी, आदर्श आणि दिलेली साथ रोज़िदा शेख यांना प्रत्येक निर्णयात बळ देते. काँग्रेसमध्ये पन्नास वर्षे झळकू दिल्यानंतर देखील त्यांना निवडणुकीसाठी तिकीट दिले गेले नाही. त्यामुळे त्यांनी लोकसेवेच्या या यशस्वी प्रवासाला नवी दिशा देण्यासाठी आणि आपल्या मतदारांसाठी खरी साथ देण्याचा निर्धार करत काँग्रेस पक्षातील दीर्घकालीन जबाबदारीवरून राजीनामा देत राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षामध्ये सामील होण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. बल्लारपूर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी नवे दृष्टिकोन, नव्या ऊर्जेसह ते नागरिकांच्या सेवेत सज्ज झाले आहेत. बल्लारपूरच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांना योग्य न्याय व संधी मिळवून देण्यासाठी रोज़िदा शेख यांच्या या प्रवासाला, त्यांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या पतीच्या आठवणीला मनपूर्वक सलाम करूया. चला, रोज़िदा शेख यांना नेतृत्वाची संधी देऊ, त्यांना मतांची साथ मिळवून एक प्रगल्भ नेतृत्वाने शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी वाट दाखवू.